दिनांक 26 जानेवारी 2019 रोजी शिवाजी पार्क दादर मुंबई येथे होणाऱ्या राज्यस्तरीय प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक संचलन करिता अकलूज येथील शंकरराव मोहिते महाविद्यालयातील कुमारी ऐश्वर्या गाडे या विद्यार्थिनीची निवड झाली आहे. राष्ट्रीय प्रजासत्ताक संचलन सराव शिबिर दिनांक 24 नोव्हेंबर 2018 ते 4 डिसेंबर 2018 या कालावधीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर येथे संपन्न झाले. या शिबिरात सोलापूर विद्यापीठातील राष्ट्रीय सेवा योजना विभागातून या विद्यार्थिनीने आपला सहभाग नोंदवला होता. या शिबिरातून तिची निवड करण्यात आली आहे. या यशाबद्दल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष जयसिंह मोहिते पाटील, महाविद्यालयातील विकास समितीचे अध्यक्ष संग्रामसिंह मोहिते पाटील, सचिव अभिजित रणवरे, सहसचिव हर्षवर्धन खराडे पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आबासाहेब देशमुख, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर चंद्रशेखर ताटे, प्राचार्य दादासाहेब कोकाटे, डॉक्टर चंकेश्वर लोंढे, महाविद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवकांनी तिचे अभिनंदन केले.
शंकरराव मोहिते महाविद्यालय अकलूज राष्ट्रीय सेवा योजनेची मी स्वयंसेविका कुमारी ऐश्वर्या राजू गाडे BCom भाग 2मध्ये शिकत असून माझी मुंबई येथे होणाऱ्या दिनांक 26 जानेवारी 2019 रोजी राष्ट्रीय प्रजासत्ताक दिन पथसंचलनासाठी निवड झाली आहे. प्रथमतः सोलापूर विद्यापीठातून निवड होऊन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे येथील 3 दिवसीय शिबिरामध्ये माझी निवड करण्यात आली होती व त्यानंतर पुणे विद्यापीठातून निवड होऊन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर येथे झालेल्या 10 दिवसीय शिबिरामध्ये निवड होऊन मुंबई येथे राष्ट्रीय प्रजासत्ताक दिन पथसंचलनासाठी निवड करण्यात आली आहे. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आबासाहेब देशमुख सर, कार्यक्रम अधिकारी Tate sir, Londhe sir, Kokate sir, तसेच महाविद्यालयातील शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले व माझ्या कुटुंबाचे मला मोलाचे सहकार्य मिळाले. मला या मिळालेल्या संधीतून माझ्या महाविद्यालयाचे मी नाव लौकिक करीन.
Sachin Karde, 7 Star News, Khudus.